श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा संदेश तुमच्या समोर येणे हा योगायोग नाही, तर स्वामींच्या कृपेने हा संदेश तुमच्या समोर आला आहे. कारण या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आणि तुमच्या मधला स्वामी विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव तुम्हाला म्हणत आहे, तुमच्या आयुष्यात नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे. जेव्हा तुम्ही ऐहिक गोष्टी विसरून देवाचा धाव कराल तेव्हा परमेश्वर येईल आणि तुम्हाला आपल्या कुशीत घेईल. देवाचे दर्शन घ्यायचे असेल तर तुमचे भ्रम दूर करा. देव तुमच्यापासून वेगळा नाही, देव तुमच्यापासून दूर नाही. ज्या प्रभूने तुम्हाला येथे पाठवले आहे त्यांनी तुमच्यासाठी योग्य ती योजना नियोजित केलेली आहे, कारण तोच तुमचा मायबाप आहे. तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, तुम्हाला आता हे ऐकण्याचाही कंटाळा आला असेल, पण देव म्हणत आहे, माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण जर तू माझ्याकडे दुर्लक्ष केलेस तर मी जे तुला मदत करू इच्छितो, तुझ्या जीवनात जे परिवर्तन आणायचे आहे ते करण्यात तू स्वतः अडथळे निर्माण करशील. म्हणून हा संदेश पूर्ण ऐक आणि मला तुझी मदत करू दे. तुझे दुःख यातना मी पाहिले आहे. तू रोज माझ्याकडे ह्याची प्रार्थना करतोस, ती आता पूर्ण होणार आहे. दुखी होऊ नकोस. तुम्ही मला तुम्हाला अर्पण करा आणि तुमच्या योजना मला सांगा, मी त्याला नक्कीच यश देईन. लक्षात ठेवा, तुमचे यश तुम्ही नियोजित केल्याप्रमाणे जरी दिसले नाही तरी माझ्यावरती विश्वास ठेवल्यास तुमच्या अपेक्षापेक्षा जास्त तुम्हाला मिळेल. विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. तुम्ही विश्वास ठेवल्यास ते तुम्हाला सर्वात कठीण वाईट प्रसंगातून बाहेर काढू शकते. तुमच्यासोबत भूतकाळात काय घडले आहे किंवा सध्या तुमच्या जीवनात काय चालले आहे हे महत्त्वाचे नाही. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवून चालत असाल तर तुम्हाला आश्चर्यकारकपणे चांगले भविष्य मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
तुम्ही पापावर विजय मिळवून जगावे अशी त्याची इच्छा आहे, जेणेकरून तुम्ही त्याची वचने पूर्ण करू शकता. जर तुम्हाला स्वीकार असेल तर कमेंटमध्ये होय स्वीकार आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करायला विसरू नका. काही माणसे सुंदर दिसतात, काही कुरूप, काही ऋषी, काही तपस्वी, पण त्या सर्वांमध्ये एकच देव वास करतो. फळ वाढले की फूल आपोआप गळून पडते, त्याचप्रमाणे देवत्व वाढले की पुरुषत्व राहत नाही. देवाचे अनंत नावे, अनंत रूपे, अनंत भाव आहेत. जो त्याला कोणत्याही नावाने, कोणत्याही रूपाने आणि कोणत्याही भावाने हाक मारतो तो सर्वांची हाक ऐकू शकतो. तो सर्वांची इच्छा पूर्ण करू शकतो. एक हजार पुस्तके वाचा, एक हजार श्लोक पाठ करा, परंतु जर तुम्ही त्यात बुडून गेलात नाही तर तुम्हाला ते सापडणार नाही. म्हणजेच तुम्ही कितीही पुस्तकं वाचा किंवा चांगले संदेश ऐका किंवा भक्तिगीत ऐका, पण जर का ते आचरणात आणले नाही, मनात रुजवले नाही, चरित्रात बदल झाला नाही, तर त्या सर्वाचा काहीही उपयोग नाही. प्रथम भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करा. गुरुवर विश्वास ठेवून काही काम करा. जर तुमच्याकडे guru नसेल तर मनापासून देवाची प्रार्थना करा. तो कसा आहे त्याच्या कृपेनेच कळेल. संसारिक माणसे संपत्ती, मान सन्मान आणि इतर निरर्थक गोष्टी जमा करून सुखाची आशा ठेवतात, पण ते सर्व कोणत्याही प्रकारे आनंद देऊ शकत नाही. जर तुमच्या हृदयात भगवंताबद्दल प्रेम असेल तर तुमच्या हृदयात वासनांना, अहंकार, मोह या गोष्टींना कधीही स्थान राहणार नाही. ते तुमच्या हृदयातून पळून जाणार. कारण ज्यांच्या हृदयामध्ये स्वामी आहेत त्यांच्या हृदयात वाईट गोष्टींना कधीही स्थान नसते.
पतंग एकदा प्रकाश पाहिल्यावर पुन्हा अंधारात जात नाही. मुंग्या गुळात जीव देतात, पण तेथून परत येत नाही. त्याचप्रमाणे भक्ताने एकदा भगवंताच्या दर्शनाचा आनंद घेतला की तो त्यासाठी आपला जीवही देतो, पण परत येत नाही. सहमत असाल तर होय, बरोबर आहे, स्वामी महान आहे असे टाईप करा. सर्व धर्माचा आदर करा, पण ज्याने तुमचे मन तृप्त होईल तोच भक्तिमार्ग स्वीकारा. शेवटी सर्व भक्तिमार्ग माझ्यापर्यंतच पोचतात. देव आपल्या हृदयात आहे, तो आपली आई आहे अशी भावना ठेवा. चेहरा स्वच्छ असताना आरशात ज्या प्रकारे दिसतो त्याचप्रमाणे हृदय शुद्ध होताच ते भगवंताचे रूप प्रकट करतो. देव म्हणतो, तुमचे जीवन भयंकर नाही. दुःखाच्या विचारातून बाहेर या. मी तुला वचन दिले आहे ते ओळख, त्यासाठी योग्य ते कर्म कर. सैतानाला तुम्हाला खाली आणून देऊ नका. उठा, लढा, आळसपणा दूर करा, प्रयत्न करा. मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही जेथे आहात तेथे देव तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला जेथे जायचे आहे तेथे घेऊन जाईल. तुम्हाला हवी असलेली नोकरी येत आहे. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत. माझ्यावर विश्वास ठेवा आणि धीर धरा. हा महिना आनंदाने बहरलेला असेल. तुमच्या प्रार्थना स्वीकार होणार आहेत. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.